प्रमाणे श्री भैरवनाथ आणि श्री माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त ज्या मैदानाला इतिहास आहे, ज्या मैदानाला मान आहे, सन्मान आहे, परंपरा आहे आणि जे मैदान हिंद केसरी मैदान म्हणून या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्या मैदानाचं नाव आहे, असं कोरेगावकरांचं हिंद केसरी मैदान 81व्या वर्षामध्ये या ठिकाणी थाटामाटात संपन्न झालं. या मैदानासाठी ज्यांचं ज्यांचं सहकार्य लाभलं त्यामध्ये सर्वप्रथम भैरवनाथ आणि श्री माता जोगेश्वरी यात्रा कमिटी कोरेगाव, समस्त ग्रामस्थ कोरेगाव, त्याचबरोबर आजच्या मैदानाला ज्यांनी झेंडापंच म्हणून काम पाहिलं ते धनवडे बापू कोरेगाव, लाईव्हला सौजन्य लाभलं P3 YouTube channel, त्याचबरोबर सँडी आणि यादव मैदान रिपोर्टर, changbhal YouTube channel, Vishwa drone, Sachin Kolekar, mister Rishi, Vishal More आणि RD Dhanawade या सर्व यूट्यूब चॅनेलचं या ठिकाणी मी यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर निकाली पंच, त्याचबरोबर लॉट टाकणारे पंच, झेंडा पंचांना सहाय्य करणारे पंच, गाड्या सोडणारे पंच, ज्यांनी पाण्याचं या ठिकाणी वितरण केलं ते पंच, त्याचबरोबर नंबर टेकर असतील, त्याचबरोबर त्यांना सहाय्य करणारी सर्व मंडळी असेल, या सर्वांचं मी प्रथमतः श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रा कमिटी समस्त ग्रामस्थ कोरेगाव यांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि काल एकूण 81 गट झाले, त्यामध्ये 9 सेमी झाले. तांत्रिक अडचणीमुळे काही निकालामध्ये अडचण आली, त्यामुळं अंधार होत गेला आणि अंधार झाल्यानंतर यात्रा कमिटीने निर्णय घेतला की हा फायनल हा दुसऱ्या दिवशी आम्ही बरोबर 10 वाजता संपन्न करू, परंतु वेळेअभावी हा मैदानाचा फायनल 12 नंतर संपन्न झाला. योग्य आणि सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न करून दाखवलं, त्याबद्दल यात्रा कमिटीचं देखील मनपूर्वक आभार, अभिनंदन. आणि जो निकाल पंचांनी या ठिकाणी शूटिंग, ड्रोन या सर्वांचा वापर करून जो निकाल दिलेला आहे तो या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानामध्ये एकूण 9 सेमी झाले, 9 सेमीमध्ये 9 गाड्या पळाल्या, त्या 9 गाड्यामध्ये या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय. आजच्या मैदानातील 9 गाड्यामध्ये 2 गाड्या फॉल झाल्या, त्यामध्ये तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी सेठ जगन फडके शिवान तुषार घोरपडे विगर पनवेल सदाशिवगड ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विहीगर पनवेल, टायगर गुरुनाथ फडके विहीगर पनवेल आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. पक्ष आणि अर्जुन ते आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी ठरले.
त्याचबरोबर आजच्या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी गाडी आहे तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न सावकार ग्रुप मुळशी कार्तिक घोरपडे सातारा ही आजच्या मैदानातील दुसरी उत्तीर्णार्थ क्रमांकाची मानकरी आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहित सेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन सेठ घरात कडा ओवळे यांचा दशम हिंद केसरी बकासूर आणि त्यांच्याबरोबर पळाला स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम यांचा सुंदर. सुंदर आणि बकासूर आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी.
आणि लक्षात घ्यायचं आहे, ज्या दोन गाड्या फॉल झालेल्या आहेत, उत्तीर्णार्थ क्रमांकासाठी मानकरी झालेल्या आहेत, त्या दोघांची रक्कम एकत्र केली जाईल, दोघांना समान बक्षीस वाटप केले जाईल आणि जी ढाल आहे ती चिठ्ठीवरती दिली जाईल, असा यात्रा कमिटीचा निर्णय आहे. आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी, 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा 7वा क्रमांक झाला.
सुंदर गाडी पळाली. श्रावणी दत्ता शिंदे पाटकळकरांचा पतंग पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला आई गावदेवी प्रसन्न गुड्डी रतन म्हात्रे डोंबिवली सागाव, अक्षय राजेंद्रगिरी सातारा आणि पिरुश्री आवारवाडीकरांचा फिवघाट एक्सप्रेस वजीर. ते आजच्या मैदानामध्ये 4 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान, सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानामध्ये जवळपास 81 वर्षे 81 गट योगायोग हिंद केसरी मैदान आणि या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री संजय कुलकर्णी काका हिंद केसरी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा 6वा क्रमांकाला.
7 नंबरचे मानकरी. सुंदर अशी गाडी पळाली. जयवंत काळे जुळेवाडी उर्फ छोटू काळे जुळेवाडी यांचा राजा आणि त्यांच्याबरोबर पळाला स्वामी साई साई सागरा कुडे बारामती, शंतनू खाडे मुंबई पोलीस बारामती यांचा पक्षा 8484. ते आजच्या मैदानामध्ये 6 नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचे मानकरी पारंपरिक हिंद केसरी मैदान कोरेगाव सन 2025 आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी भैरवनाथ जोगेश्वरी प्रसन्न चित्र्या राहुल या फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर अपसिंगे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. तन्मय मनोहर भोयडे सासवडकरांचा मल्हार आणि त्यांच्याबरोबर पळाला निखिल वैया शिंदे ताथवला यांचा महिब्या. ते आजच्या मैदानामध्ये 5 नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी चैतन्य संजय बाबर उडतरेवाई या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघोली अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला समर्थ अजित भेगडे घोटावडे मुळशी यांचा लक्ष. लक्ष आणि शंभू आजच्या कोरेगावच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं कोरेगावकरांचं पारंपरिक हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा योगायोग तृतीय क्रमांकासाठी मागील वर्षी 2024 हिंद केसरी मैदान झालं, त्यामधील तृतीय क्रमांकाचे आणि 2025 चे तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला शाकीर पठाण, जाकीर पठाण, हबीब पठाण आणि बाजी शार्दूल तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा राजा आणि मथुर आजच्या कोरेगाव हिंद केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि शर्यत म्हटलं की स्पर्धा आणि स्पर्धा म्हटलं की हार आणि जीत. तसं पाहायला गेलं तर नवी बैलगाडी मालक गुलालासाठी पात्र आहेत, परंतु प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर आणि काटाकीर अशी लढत झाली. त्या लढतीसाठी पंचांनी व्हिडिओ शूटिंग, ड्रोनची शूटिंग सगळ्यांची मदत घेतली आणि निकाल दिला. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी श्री काळेश्वरी प्रसन्न पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई 8181 या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन सेठ चव्हाण वाई 8181 आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकवाड गोळवली कल्याण यांचा 8181 रायफल आणि त्याच्याबरोबर पळाला आनंद तारेकर मानगर, सर्वेश पाटील, विजय कबूल शिरवळकरांचा या ठिकाणी वादळ वादळ आणि 8181 रायफल आजच्या कोरेगावकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी.
सन 2025 श्री भैरवनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पारंपरिक हिंद केसरी मैदान कोरेगाव आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. मागील वर्षी सुद्धा नवीन चेहरा मिळाला आणि या वर्षी सुद्धा नवीन चेहरा मिळाला आणि नवीन चेहरा मिळत असताना बैलगाडी मालक जेवढे आपल्या या भागात या बैलगाडी शर्यत क्षेत्रात काम करतायत, बैलगाडी शर्यत क्षेत्र साता समुद्रा पड्याला घेऊन जात आहेत, त्यांना एक आदर्श घालून दिला. फक्त 25,000 रुपयाची खरेदी, सांगोलाचा बाजार आणि 2025चा हिंद केसरी किताबाचा मान पटकवला त्या गाडीनं. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ त्रिशा जयदीप पवार चचेगाव धामनेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. त्रिशा जयदीप पवार, सागर पवार चचेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा यांचा जलवा आणि त्याबरोबर पळाला राजू शेठ भोसले धामनेर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांचा स्वराज 855. आजच्या कोरेगावच्या हिंद केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावलेला जोड जलवा आणि धामनेरचा स्वराज आजच्या कोरेगावकरांच्या मैदानातील एक नंबरचा आणि मानाचा हिंद केसरीचा मानकरी.
आणि पुन्हा एकदा ऐका, राजू शेठ भोसले धामनेर यांचा स्वराज 855, सागर पवार चचेगाव आणि जयदीप पवार चचेगाव यांचा जलवा आणि गाडीचा चालक होता. पुन्हा एकदा यावर्षी हिंद केसरी किताबाचा मान मिळवला आणि त्याचं नाव या ठिकाणी जरी विरोधाने घेत असेल मांडव्याचा आशीर्वाद गौरव ड्रायव्हर मांडवीकर म्हणजेच बाबू ड्रायव्हर मांडवीकर या हिंद केसरी जोडीचा चालक आहे.